नमस्कार मंडळी, कोकणकर Kedar joshi स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे लगभग सात वाजलेत आणि मी सड्यावर आहे, धारेवर आमच्या. तर पाठीमागे बघा एकच नंबर वातावरण. तर वारो बिरो सुटलं, तर सकाळी पावसाचं वातावरण झालं होतं, तर माका वाटलं होतं की पाऊस बिऊस लागात, तर आदल्या दिवशी थोडंसं लागलो स- सकाळीच. तर आज वारो भरपूर सुटलो हा संध्याकाळचं. तर संध्याकाळचं वातावरण बघा एकच नंबर वाटता. तर अशी सड्यावर बसूक थोडासा अं, भारी वाटता संध्याकाळचा. त्यामुळे मित्रांनो मी सड्यावर येतोय संध्याकाळचो बसो का, तर भारीच वाटता. तर आपल्याक आज रेसिपी बनवूच्या तर कालवाची. तर आई आज कालवा गेली होती, तर कालवा घेऊन इल्या. तर आज आपल्या रेसिपी कालवाची बनवूच्या. तर थोड्या टायमान घरी जाऊया आणि मग तुमका रेसिपी दाखवते मी. तर मित्रांनो नंतर भेटू तुमका रेसिपी बनवताना. तर चला. तर मित्रांनो पावणे आठ झाले आहेत आणि मी घरी इलोय, तर सड्यावर होत आहे. तर आत्ता आपल्या एक रेसिपी बनवूच्या, तर आहे कालवा साफ करता. तर चला तिकडे जाऊया रेसिपीकडे. तर मित्रांनो बघा आई साफ करता, कारण त्याच्यात ना कच असता बारीक बारीक. दाखव ती बघा, ही कच असताना त्यामुळे ती काढूची लागता. तर आई पहिले साफ करून घेता. तर मित्रांनो हे बघा साफ करून झालेली आहेत सगळी कालवा. तर आता हिची रेसिपी बनवणार आहोत कालवाची. तर आई रेसिपी बनवणार आहोत. तर मित्रांनो बघा टोमॅटो कांदो, तर एक टोमॅटोने एक कांदो कापून घेतलेला. तर इकडे कोकमा आहोत, तर ही टाकल्यानंतर एकच एक नंबर चव येता कालवाच्या रेसिपीक. तर इकडे मीठ हा, तिखट, हळद, ही बघा इकडे कालवा आहोत. तर मित्रांनो आज आपल्या तव्यावरची रेसिपी बनवूच्या. तर आईन तेल टाकला ना पहिला, तर थोडा टाईम गरम होऊ देऊया तेल. तर आता कांदो टाकला ना. तर मित्रांनो कांदो लाल हो होईपर्यंत ठेवायचो. तर आता तिखट टाकला ना, दोन चमचे तिखट टाकला ना. तर मस्तपैकी मिक्स करून घेऊया याच्यात कांदो आणि तिखट. कलर बघा एकच नंबर येईल.
तर आता टोमॅटो टाकला ना तर मस्तपैकी असा मिक्स करून घेऊया कांदा, टोमॅटो आणि तिखट टाकलेला. तर आता थोडीशी हळद टाकूया बघा. तर मित्रांनो थोडासा मीठ टाकूया चवीनुसार. तर थोडासाच आधी टाकलेला मीठ, तर नंतर बघू टेस्ट करून जर कमी वाटलं तर परत टाकू. तर मित्रांनो कांदा टोमॅटोची एकच नंबर ग्रेव्ही झाली आहे बघा. तर आता ह्याच्यात कालवा ॲड करूचे आहेत. खतरनाक अशी ग्रेव्ही झाली आहे बघा. तर आता कालवा टाकला ना तर मिक्सिंग करून घेऊया मस्तपैकी कालवा ग्रेव्हीत. तर आता कोकमा टाकूया. तर कोकमा टाकल्यावर चव एकच नंबर येणार. तर मित्रांनो आता ना थोडा टाईम झाकण मारून ठेवायचं लागतं, म्हणजे झाकण मारून ठेवला ठेवला ना की का आपणच पाणी सुटता. हे बघा पाणी टाकूची गरज नाही. तर दहा पंधरा मिनिटात आपली कालवा रेडी होती. तर मित्रांनो फायनली आपला आता झाकण मारून ठेवलेला, तर एका ऑटोमॅटिक आतमध्ये शिजतील आणि पाणी पण सुटतात, त्यामुळे आता पाणी टाकूची काही गरजच नाही. तर पाच दहा मिनिटानंतर बघूया. तर मित्रांनो फायनली आता आम्ही जेवू बसला, तर कालवाची भाजी रेडी झालेली आहे. तर आता आम्ही जेवू बसला, तर तुमका कालवाची भाजी कशी झाली ती सांगतंय. तर खाऊन बघूया कशी झाली आहे.
मस्त झाली आहे.
तर मित्रांनो एकच नंबर भाजी झाली आहे. तर आता पटापट आम्ही जेवता, तर तुमका नंतर भेटूया जेवल्यानंतर. तर मित्रांनो फायनली आपला जेवण झालेला. तर कालवाची भाजी एकच नंबर झाली होती आणि आपली कालवाची भाजी म्हणजे एक नंबर फेवरेट आहे. तर मित्रांनो आता व्हिडिओचा एंड करून टाकूया. तर मित्रांनो व्हिडिओचा एंड इथेच करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.